नमस्कार शेतकरी बंधूंनो, कांदा म्हणला म्हणजे त्याला रासायनिक खत लागणार. जर आपण शेणखतं जर टाकलं तर शेणखताचं डिसबॅलन्स होत नाही, म्हणजे जमिनीतलं खताचं संतुलन बिघडत नाही. तुम्ही शेणखत किती टाका, म्हणून पूर्वीच्या काळामध्ये दहा दहा वीस वीस बैलगाड्या प्रत्येक एकरामध्ये शेणखत टाकायचं, परंतु जमिनीचं आरोग्य बिघडत नव्हतं. त्याला कारण काय आहे की शेणखतामध्ये सगळे जे घटक आहे ते योग्य प्रमाणात आहे आणि ते एक आर्टिफिशियल नाही आहे, त्याच्यामुळं ते जमिनीचं संतुलन बिघडत नाही. रासायनिक खत खूप भारी आहे आणि ज्याचा योग्य उपयोग केला तर भारी आहे, नाही तर आपण काय झालं, समजा नत्र स्फुरद पालाश आहे, याच्यामधलं आपण नत्र जरी जादा टाकलं तर जे इतर स्फुरद आहे, पालाश आहे, झिंक बोरान वगैरे यांची कमतरता कमी जादा होते. म्हणजे तुम्ही एखादं खत उदाहरणार्थ स्फुरद जादा झालं तर इतर खताचा अपटेक कमी होतो. म्हणजे रासायनिक खताचा मेन मुद्दा असा आहे का तुम्ही एखादं खत जरी जादा कमी झालं तर दुसरे जे घटक आहे ते जमिनीत ते अपटेक होत नाही पिकाला. म्हणून संतुलित कसं खत द्यायचं, तर म्हणलं चला शेतकरी मित्रांसाठी एक व्हिडिओ काढू. आम्हाला आज आम्ही खत टाकणार आहे, उद्यापासून लागवड चालू होणार आहे आणि पंचेचाळीस दिवसाचाच रोप आहे, पण एकदम बेस्ट आलेलं आहे. आता चला तर सुरुवात करूया. तर हे समोर तुम्हाला जे गोण्या दिसत आहे, तर सुरुवातीला एक तुम्हाला सांगून देतो, हे जे रासायनिक खत आहे आम्ही एकरी फक्त दोनशे किलो देणार आहे टोटल, दोन डोस मिळून. सुरुवातीला जे देणार आहे आम्ही पहिला डोस पन्नास पन्नास शंभर किलो झालं आणि हे एम ओ पी पंचवीस किलो आणि हायझाईम पंचवीस किलो, म्हणजे पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस म्हणजे फक्त एकशे पन्नास किलो बेसल डोसमध्ये आम्ही देणार आहे. आणि नंतर जी पाठीमागची गोणी आपल्याला दिसते ती बारा बत्तीस सोळाची गोणी आहे, ती आम्ही तीस दिवसात देणार. तीस दिवसात म्हणजे तीस दिवसातच. जो दुसरा डोस आहे ते तर सांगतो मी तुम्हाला, दुसरा डोस एक गोणी देणार आहे, परंतु तीस दिवस अठ्ठावीस ते तीस दिवसातच देणार आहे, पस्तीसच्या पुढे जायला नको. त्याचे कारणं पण आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया, त्यामुळे व्हिडिओ ध्यान देऊन ऐका, खूप महत्त्वाचा आहे शेतकरी बंधूंसाठी. आपल्याकडून जे चुका होतात, आपल्या खिशातून तर पैसे भरपूर जात आहे, आपली मेहनत जाती आहे आणि वेळ वर्ष वाया जात आहे, परंतु जर संतुलन खताचं बिघडलं, स कमी जादा खत झालं तर इतर खताचा अपटेक कमी होतो, आपल्या पिकाला त्याचा फायदा होत नाही. आणि दुसरी गोष्ट आता तुम्हाला याच्यामध्ये एक समजून हे सांगणार आहे का दहा सव्वीस सव्वीस हे जे आपल्याला दहा सव्वीस सव्वीसचे गोणी दिसतीये, नत्र स्फुरद पालाश, हे जे दहा आहे, हे दहा नत्र आहे, हे जमिनीत टाकल्यानंतर पाणी दिल्यानंतर हे दोन दिवसांना चालू होतं नत्र, हे दहा टक्के घटक, आणि आठव्या दिवशी समाप्त होतं. हे जे मधलं स्फुरद आहे, आणि जे पी घटक आहे हा जो आहे दहा दिवसांनी चालू होतो. पाणी दिल्यानंतर आपण खत टाकलं आणि पाणी दिलं, दहा दिवसांनी चालू होतो आणि बत्तीसाव्या दिवशी हे संपतो. नंतर हे जे पालाश आहे शेवटचं दहा सव्वीस सव्वीसमधलं शेवटचं के एन पी केमधलं, तर हे पंचेचाळीस दिवसांनी चालू होतो. पंचेचाळीस दिवसांना जमिनीला लागायला लागू होण्यासाठी सुरुवात होते आणि पासष्ट दिवस हे चालतो. आलं हे लक्षात? दहा सव्वीस सव्वीस दोन दिवसांनी म्हणजे अशा पद्धतीनं त्याच्यात का लागू होण्याचा कालावधी दोन दिवस, दहा दिवस आणि पंचेचाळीस दिवस. समाप्तीचा कालावधी आठ दिवस, बत्तीस दिवस आणि पासष्ट दिवस. म्हणजे स्फुरद आपल्याला दीड महिन्यानंतर चालू होणार आणि पासष्ट दिवसाचे कांदे होईपर्यंत हे चालू राहणार. तर आपण त्यामुळे हे एक पन्नास किलोची गोणी घेतलेली एकरासाठी हे सर्व प्रमाणे. आणि एक सांगतो, आणि ही जी विद्यापीठाची शिफारस आहे एकरी शंभर पन्नास पन्नास हेक्टरी आहे. विद्यापीठाचं म्हणणं असं आहे, जर आपली जमीन चांगली असली म्हणजे सेंद्रिय कर्ब पॉईंट पाच ते पॉईंट पन्नास ते पॉईंट पंच्याहत्तर जरी असलं तर मग त्यांचं शंभर पन्नास पन्नास हेक्टरीप्रमाणे एका हेक्टरला शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश टाका असं हेक्टरी म्हणते. म्हणजे एकरी किती म्हणते ते? एकरी चाळीस वीस वीस, चाळीस नत्र, वीस स्फुरद, वीस पालाश. परंतु आपण जे आम्ही ह्यावेळेस हे जे ठरवलेलं आहे हे दोनशे किलोमधून आम्ही अकरा किलो नत्र देणार, सदोतीस किलो स्फुरद देणार आणि छत्तीस टक्के पालाश देणार. हे आम्ही आमचं ठरवलेलं आहे. समजा का थोडं आपण प्रमाण वाढवून घेऊ उत्पादन वाढण्यासाठी. आणि त्यांचं जे म्हणणं आहे का पॉईंट पन्नास ते पॉईंट पंच्याहत्तर जरी सामान्य सेंद्रिय कर्ब असलं म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन ओशी म्हणतो तर असलं तरी हे प्रमाणे तुमचं जर ते एक टक्क्याच्या वर सेंद्रिय कर्ब गेलं तर याचं अर्ध करा म्हणते तुम्ही, म्हणजे चाळीस वीस वीसचं वीस दहा दहा करा. तर ही एक सा एक थोडक्यात माहिती झाली. नेमकं आपल्याला सगळ्या गोष्टीची क्लिअर माहिती पाहिजे. त्यामुळं आपलं काय अजून सेंद्रिय कर्ब सर्वसामान्य असल्यामुळं आपण अशा पद्धतीनं अकरा सदोतीस छत्तीस घेतलेला आहे टोटल. नत्र अकरा टक्के अकरा किलो, स्फुरद सदोतीस किलो आणि पालाश छत्तीस किलो. म्हणजे ह्या गोणीमध्ये जरी पन्नास किलो असलं तर याच्यामध्ये फक्त दहा टक्केच नत्र आहे, म्हणजे दहा टक्के म्हणजे दहा टक्केच त्याच्या त्या पन्नास किलोमध्ये दहा टक्के नत्र आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं आता जे हे सिंगल सुपर फॉस्फेट आहे तर हे सोळा टक्के पी टी ओ फाईव्ह सोळा टक्के. आता हे जे सोळा टक्के हे एकदा सांगतो, हे जे सोळा टक्के सिंगल सुपर फॉस्फेट आहे आपण याची पन्नास किलो गोणी एकरी टाकणार आहे, तर हे जे सोळा टक्के हे सव्वीस दिवसानं लागू होतं.
टाकल्यानंतर सव्वीस दिवसांना लागू होतं आणि शेहेचाळीस दिवस चालतं. शेहेचाळीसाव्या दिवसापर्यंत हे काम करतं, त्यानंतर याची समाप्ती होती, संपतं ते. म्हणून आपण त्याला ते एक गोणी हे एक गोणी टाकणार, म्हणजे त्याची समाप्ती होणार आणि याची स्फुरद हे चालू होणार. म्हणजे ते असं सगळं एक नियोजन केल्या करून कोणतं कधी संपणार आणि कधी चालू होणार किती दिवस, त्यानुसार एक दहा सव्वीस एक गोणी घेतली, एक सिंगल सुपर फॉस्फेट. आणि हे जे पोटॅश एम ओ पी हे साठ टक्के, म्हणजे याच्यामध्ये साठ टक्के के टी ओ आहे, म्हणजे हे आपण पंचवीस किलो घेणार. तर हे लागू होण्याचा कालावधी मित्रांनो ते बी सांगतो. हे जे आपण आता का सुरुवातीला टाकतोय, कारण हे टाकल्यानंतर पाणी दिल्यानंतर हे पंचेचाळीसाव्या दिवशी हे जे पिकाला लागू होण्यास सुरुवात होते पंचेचाळीसाव्या दिवशी आणि सत्तर दिवसापर्यंत चालतं. सत्तराव्या दिवशी याची समाप्ती होते. याचे जे लागू होण्याचं जे प्रमाण आहे किंवा याच्या जे याचं जे घटक सत्तर दिवसापर्यंत चालतो. म्हणजे आपले सर्व साधारण कांदे नव्वद दिवसाचे असतात आणि ऐंशी दिवसापर्यंतच शेवटचे आठ दहा दिवस तर काही आपटेक होत नाही साधारण, ते एकदम त्यांच्या मानी पडलेले असतात. म्हणजे आपल्याला साधारण सत्तर ते पंच्याहत्तर दिवसापर्यंतच आपल्याला स्फुरदनी काम केलं पाहिजे, त्याच्या पुढे जाऊन काही उपयोग नाही. तर आपले चुका काय होतात शेतकरी बंधूंचो, हे सांगण्याचा माझा हे जे उद्देश आहे किती दिवसांनी लागू त्याचं कारण असं आहे. तर खूप लोक दोन दोन महिन्याचे कांदे झाले तर मग सांगतात आम्ही कुठे जरी गाठभेट झाली तर आम्ही एक पोटॅशची गोणी सोडून दिली भाऊ एकरी, किती दिवसांनी, साठ दिवसांनी. तर ते मला हसू येतं, ते म्हणते अरे का का हसताय भाऊ तुम्ही, अहो तुम्ही थोडी त्याचा अभ्यास करा, आपण जे करतोय ना ते थोडंसं त्याचा वैज्ञानिक दृष्टीनं अभ्यास करून विचार करून साठ दिवसानंतर यांनी हे टाकलं, हे अठराशेला गोणी आता, आणि हे टाकलं साठ दिवसानंतर ते लागू कधी होणार, शंभराव्या दिवशी. आणि कांदा तर न पंच्याऐंशी नव्वद दिवसात विकून मोकळा होणार, ज्या म्हणजे ते कांदा विकून झाल्यानंतर पंधरा वीस दिवसानं हे लागू होणार. म्हणजे फक्त म्हणायला अठराशेची गोणी आम्ही टाकली पण फायदा नाही. म्हणून हे जे टाकताना आहे याचं नत्रस्फुरद पालाचं प्रमाण योग्य घेणे. आम्ही घेतलं अकरा नत्र सदोतीस स्फुरद आणि छत्तीस पालाश, म्हणजे एकदम योग्य प्रमाण घेतलं. आणि टाकणार पण हे सुरुवातीलाच हे चार गो हे पन्नास आणि हे पंचवीस पंचवीस हे दीडशे किलो सुरुवातीला टाकणार आहे. म्हणजे एकदम लागू बी कांद्याचे संपण्याच्या आधीच सगळं ते लागू होऊन जाणार आणि त्याचं बॅलन्स पण असं डिसबॅलन्स होणार नाही. तिन्ही घटक सामान घेतलेले. आणि याच्यामध्ये आम्ही मुद्दाम हे सिंगल सुपर फॉस्फेट हे प्लेन न घेता हे झिंक बोरॉन, याच्यामध्ये झिंक आहे पॉईंट पन्नास टक्के, बोरॉन आहे पॉईंट वीस टक्के आणि कॅल्शियम साधारण ए एस कॅल्शियम म्हणजे हे साधारण एकोणवीस टक्के कॅल्शियम असतं, पण ते उल्लेख करत नाही. आणि अशा पद्धतीने याचे फाईव्ह इन वन आहे, म्हणजे स्फुरद पण आहे. आणि विशेष म्हणजे सल्फरसाठी ही खास आपण ही गोणी अकरा टक्के सल्फर आहे. सल्फर वेगळी देण्याची गरज नाही. पाच किलो तीन किलो जे म्हणतात ना पण सल्फरची गरज आहे, तर ऑलरेडी याच्यामध्ये सल्फर आहे, ते जमिनीमध्ये बुरशी वगैरे येऊ देणार नाही. ते अकरा टक्के या गोणीमध्ये, म्हणजे यामध्ये सल्फर पण आलं सोळा टक्के, स्फुरद आलं अर्धा टक्के, झिंक आलं पॉईंट वीस टक्के, बोरॉन आलं आणि कॅल्शियम एकोणवीस टक्के, असे टोटल याच्यामध्ये पाचही घटक आलेले. आणि सल्फर याच्यामध्ये महत्त्वाचं असल्यामुळं हे आपण घेतलेलं आहे. आणि हे जे हायझाईम आहे शेवटचं, हे साधारण हे बायोस्टँडचं हायझाईम आहे. याचं काम फक्त याच्यात पा समुद्री शेवाळ असतं का जे जमिनीचे जे पांढऱ्या मुळ्या आहे हे फक्त स्पेशल मुळ्यांवर काम करतं. त्यामुळे एक जमिनीचे जर हे खत वगैरे आपण टाकलेलंच आहे तर हे खत टाकण्यापूर्वी एक अजून विशेष म्हणजे आम्ही पंधरा दिवस आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही चार किलो एन पी के कन्सोर्टिया म्हणजे हे जे आपण टाक आज आज टाकणार आहे, पण पंधरा दिवस आधीच जीवाणू पुढे जाऊन हजर झालेले, त्यांनी पंक्ती धरून ठेवलेलं आहे वावरामध्ये. म्हणजे जीवाणू आधीच जमिनीत रेडी आम्ही पंधरा दिवस आधी क दिलेले. त्यानंतर आता हे खत जाऊन पडणार आणि ते खायला सुरुवात होणार, त्याच्यानंतर उद्या कांदे लागणार म्हणजे ते लगेच मुळांना भेटणार. म्हणजे अशा पद्धतीनं तो व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे. शेतकरी मित्रांनो, खूप कामाचा आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दिवसेंदिवस आपण खूप खत टाकतोय पण त्याचा काहीच उपयोग होत नाही, फक्त पैसे वाया जात आहे. म्हणून या अगोदर ते जीवाणू द्या, नसन दिले तर तुम्ही एक टाकी करून कॉक बनवून आम्ही ते पण करतो, ते पण एक व्हिडिओ बनवू आम्ही. जेव्हा कांदे पंधरा तीन वारच झाले का दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये एन पी के कन्सोर्टिया किंवा ट्रायकोड्रामा वगैरे आम्ही टाकून आणि ते जेव्हा पाणी चालतं त्यावेळेस कॉक चालू करायचा आणि पाण्यानं द्यायचं, तो एक व्हिडिओ येईल. आणि सुरुवातीला आम्ही टाकलेला आहे चॅनलवर, तो पण बघा. आणि अशा पद्धतीने संतुलित आणि योग्य प्रमाणात कोणतं खत कधी किती दिवस लागू होतं अशा पद्धतीने सगळं नियोजन करून हे आता आज आम्ही दीडशे किलो टाकतोय, नंतर तीस दिवसाच्या आतमध्ये ते परत पन्नास किलो, म्हणजे टोटल दोनशेच किलो आम्ही एकरी खत टाकणार. प्रमाण बी एकदम मापत अकरा टक्के. तर तुम्ही म्हणणार हे अकरा टक्केच नत्र का? तर एक तुम्ही एक चांगलं निरीक्षण करा. आता आमचं जे रोप होतं ते पाणी द्यायचो आम्ही, उदाहरणार्थ पाणी द्यायचो पण त्याची वाढ होत नव्हती. मध्ये काय झालं, दोन ते तीन दिवस एक निरीक्षण केलं मी, दोन तीन दिवस सारखं बुरबुर चालू होती, इतकी पात वाढली. तुम्ही सांगतो नत्र दिल्यानंतर सुद्धा वाढणार नाही, इतकी वाढली. तर काय कारण आहे? कारण ह्या वातावरणामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे.
अठ्याहत्तर टक्के नत्र आहे. मग ते पाऊस जो चालू होता दोन तीन दिवस रिमझिम सारखा, वरून जे थेंब पडत्या ते जमिनीमधले नत्र त्याच्यामध्ये मिसळून सनी ते खाली येतात, कुठे रोपामध्ये पडतात आणि ते रोपामध्ये लागू झाल्यामुळं आमचा म्हणजे तेवढ्या दोन तीन दिवसामध्ये इतकं खूप म्हणजे त्याच्यामुळं हे जे आपलं खरीपाचा कांदा आहे याच्यात पाऊस येत असतो, दोन चार पावसं होतात, त्यामुळं या अशा वातावरणामध्ये भरपूर नत्र असल्यामुळं आणि पाऊस पडल्या ना ते असं भरपूर आपण गोण्याने किती टाकणार, ते पाण्याच्या थेंबाबरोबर जे अठ्याहत्तर टक्के नत्र आहे ते थेंब खाली घेऊन जमिनीत येतात. त्यामुळे नत्राची जी भूक आहे कांद्याची त्या पावसावर भागून जाते. त्यामुळे आपण फक्त या गोण्यात जेवढं नत्र अकरा टक्के आलेलं आहे, अकरा किलो नत्र तेवढं घेतलेलं आहे आणि बाकीचं पाऊस आणि त्या थेंबाद्वारे पूर्ण होणार आणि बाकीचं सदोतीस छत्तीस आपण तर पूर्वी सांगितलेलंच आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आम्ही नियोजन केलेलं आहे. तुम्ही कसं नियोजन करतात, कोणत्या गोण्या किती टाकतात, एकरी किती गोण्या टाकतात किंवा त्याचं काय प्रमाण आहे, त्याचे असे टोटल करता का, नत्र किती स्फुरद किती किंवा काय तुमची टाकण्याची पद्धत कशी आहे आणि तुम्हाला कसा अनुभव आहे ते पण सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आवडल्यास इतरांना शेअर करा, नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा आणि जरूर कॉमेंट करा आपल्याला याबद्दल काय वाटतं. धन्यवाद मित्रांनो.